नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण सामान्य ज्ञान नऊ हजार वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमधील भाग पंचवीस बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक नऊशे एक ते नऊशे पन्नासपर्यंतचे प्रश्न आहे. विशेष म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपण संपूर्ण राज्यघटनेवरील प्रश्न बघणार आहोत. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. लेक्चर सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. बघा, आजच्या लेक्चरमधील आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आली. या दिवशी भारत गणराज्य बनला आणि संविधान लागू झाले. बघा, नऊशे दोन नंबरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. नऊशे तीन नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाचा स्वीकार कधी करण्यात आला? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधानाचा स्वीकार करण्यात आला. या दिवशी संविधान सभेने संविधानास मान्यता दिली. नऊशे चार नंबरचा प्रश्न बघा, भारताचा राज्यघटना दिन कोणता आहे? तर सव्वीस नोव्हेंबर हा भारताचा राज्यघटना दिन आहे. या दिवशी संविधान स्वीकारल्याची आठवण म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. नऊशे पाच नंबरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलमे होती? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला तीनशे पंच्याण्णव कलमे होती, आता ती चारशे सत्तरपेक्षा अधिक कलम आहे. नऊशे सहा नंबरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती अनुसूच्या होत्या? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सुरुवातीला आठ अनुसूच्या होत्या, सध्या बारा अनुसूच्या आहेत. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. ते संविधान सभेचे अध्यक्षही होते. नऊशे आठ नंबरचा प्रश्न बघा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. ते एकोणीसशे सत्तेचाळीसपासून ते एकोणीसशे चौसष्ट या काळापर्यंत पंतप्रधान होते. बघा, नऊशे नऊ नंबरचा प्रश्न बघा, राज्यघटनेत एकूण किती भाग आहेत? तर राज्यघटनेत एकूण पंचवीस भाग आहेत. प्रत्येक भाग वेगवेगळ्या विषयाशी संबंधित आहे. राज्यघटनेचा सरनामा कोणत्या देशाच्या प्रभावाखाली आहे? तर अमेरिका या देशाच्या प्रभावाखाली राज्यघटनेचा सरनामा आहे. We the people हा शब्दप्रयोग अमेरिकन संविधानातून घेतला आहे. भारत भारतातील संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून आली आहे? तर इंग्लंड या देशाच्या प्रेरणेतून आली आहे. भारताने इंग्लंडची संसदीय पद्धती स्वीकारली आहे. नऊशे बारा नंबरचा प्रश्न बघा, राज्यघटनेतील मूलभूत हक्क किती आहेत? तर रा-, राज्यघटनेमध्ये सहा मूलभूत हक्क आहे. हे कलम बारा ते पस्तीसमध्ये नमूद करण्यात आले आहे. नऊशे तेरा नंबरचा प्रश्न बघा, नागरिकत्व कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? तर कलम पाच ते अकरामध्ये नागरिकत्व नमूद आहे. बघा, यामध्ये भारतीय नागरिक कोण होऊ शकतो हे स्पष्ट केले आहे कलम पाच ते अकरामध्ये. नऊशे चौदा नंबरचा प्रश्न बघा, मार्गदर्शक तत्त्वे कुठल्या भागात आहेत? तर भाग चारमध्ये मार्गदर्शक तत्त्वे कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये राज्याच्या धोरण धोरण निर्देशक तत्वाचा समावेश करण्यात आला आहे. नऊशे पंधरा नंबरचा प्रश्न बघा, भारत धर्मनिरपेक्ष राज्य आहे हे कुठे नमूद करण्यात आले? तर मित्रांनो, हे सरनाम्यात नमूद करण्यात आले. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आला आहे. नऊशे सोळा नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रपतीची निवड कोण करतो? तर राष्ट्रपतीची निवड ही निवड मंडळ करतात. त्यामध्ये राज्यसभा, लोकसभा व राज्य विधानसभेचे निवडून आलेले सदस्य मतदान करतात. नऊशे सतरा नंबरचा प्रश्न बघा, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? तर राज्यपालाची नियुक्ती हा राष्ट्रपती करतो. कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करतात. पुढील प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. त्याच दिवशी भारत गणराज्य झाला आणि सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. पुढील प्रश्न बघा, राज्यघटनेतील आपत्कालीन तरतुदी कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ या कलमामध्ये आपत्कालीन तरतुदीचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये राष्ट्रीय राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणि आर्थिक आणीबाणीचा समावेश करण्यात आला आहे. नऊशे वीस नंबरचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? तर जनगण मन आहे. राष्ट्र रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले गीत चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मान्यता मिळाली या गीताला. नऊशे एकवीस नंबरचा प्रश्न बघा, राज्यघटनेतील कोणत्या दुरुस्तीने कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय अठरा वर्ष करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर काय मित्रांनो, एकसष्टावी घटना दुरुस्ती ती एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली. पूर्वी मतदानाचे वय एकवीस वर्ष होतं, पण ही एकसष्टावी घटना दुरुस्ती झाली त्यावेळी अठरा वर्ष करण्यात आलं. नऊशे बावीस नंबरचा प्रश्न बघा, संविधान हे भारताचा आत्मा आहे असे कोणी म्हटले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले संविधान हे भारतीय लोकशाहीचे आत्मा आहे. नऊशे तेवीस नंबरचा प्रश्न बघा, संविधानाच्या अंमलबजावणीसाठी संविधानाच्या अंमलबजावणीनंतर भारत कोणत्या स्वरूपाचा देश झाला? तर भारत सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक देश झाला. हे शब्द संविधानाच्या सरनाम्यात नमूद आहे. मित्रांनो, तुम्हाला जर दररोज स्पर्धा परीक्षेच्या मोफत टेस्ट सोडवायच्या असतील तर तुम्ही गुगलवर स्पर्धा मंत्र डॉट कॉम हे टाकून तुम्ही दररोज फ्री टेस्ट सोडवू शकता. T C S I B P एसचे पेपरसुद्धा या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. नऊशे चोवीस नंबरचा प्रश्न बघा, भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झाले? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताला सार्वभौमत्व प्राप्त झाले. बघा, या दिवशी भारतीय संविधान लागू झाले आणि भारत स्वतंत्र प्रजासत्ताक झाला. नऊशे पंचवीस नंबरचा प्रश्न बघा, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस कोणत्या नावाने साजरा केला जातो? तर हा दिवस संविधान दिन किंवा कायदा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने संविधान स्वीकारले होते, हे लक्षात ठेवा. नऊशे सव्वीस नंबरचा प्रश्न बघा, कोणते राज्य कोणत्याही धर्माला बांधील नसते? याला आपण काय म्हणतो? धर्मनिरपेक्ष राज्य असं म्हणतो. धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे सर्व धर्मांना समान वागणूक देणारे राज्य, याला आपण धर्म धर्मनिरपेक्ष राज्य असे म्हणतो. बघा, पुढील प्रश्न बघा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा भरले आणि अध्यक्ष कोण होते? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला भरलं होतं आणि पहिले अध्यक्ष होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. बघा, ही घटना समितीची पहिली बैठक होती. नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून कायम अध्यक्ष म्हणून निवड झाली. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, कारण की त्यांनी संविधानाचा मसुदा तयार केला आणि त्यात सुधारणा केल्या. नऊशे एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधान किती दिवसाच्या चर्चेनंतर तयार झाले? तर मित्रांनो, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस ही भारतीय संविधानाला तयार करण्यासाठी लागलेले आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षेत अनेक वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे हा. घटना समितीने सुमारे तीन वर्षाच्या प्रयत्नानंतर संविधान पूर्ण केले, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. नऊशे तीस नंबरचा प्रश्न बघा, संविधान लागू होण्यापूर्वी भारतावर कोणता कायदा लागू होता? तर भारत शासन अधिनियम एकोणीसशे पस्तीस हा लागू होता. हा कायदा ब्रिटिश काळात भारताच्या प्रशासनासाठी वापरला जात होता, म्हणून हा भारत शासन अधिनियम एकोणीसशे पस्तीस हा कायदा भारतावर लागू होता. नऊशे एकतीस नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत किती तत्वे आहेत? तर चार तत्वे. ते कोणते? स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय ही तत्वे भारताच्या लोकशाहीचा पाया आहे. नऊशे बत्तीस नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानामध्ये एकूण किती अनुसूची आहे? तर बारा अनुसूची आहे. यात केंद्र राज्य संबंध, निवडणुका, भाषा आदी विषयांचा समावेश आहे. भारतीय संविधानामध्ये मूळ कलमांची संख्या किती होती? तर तीनशे पंच्याण्णव ही भारतीय संविधानामध्ये मूळ कलम होती.
पारंपरिक तीनशे पंच्याण्णव होती आणि आठ अनुसूच्या होत्या. पुढील प्रश्न बघा, संविधानातील प्रस्तावना कोणत्या देशाच्या प्रेरणेतून घेतली आहे? तर अमेरिका या देशाच्या प्रेरणेतून घेतली आहे. हा प्रश्न एस आर पी गट दोनला मागच्या वर्षी विचारण्यात आला होता, त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. अमेरिकेच्या संविधानात प्रस्तावनेची कल्पना प्रथम मांडली गेली होती. नऊशे पस्तीस नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील संघीय पद्धत कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर ही कॅनडा देशाकडून घेतली आहे. भारतात केंद्र आणि राज्य यांच्यात अधिकार वाप अधिकार वाटप कॅनडाच्या पद्धतीवर आधारित आहे. नऊशे छत्तीस नंबरचा प्रश्न बघा, न्यायालय पुनर्विलोकन ही कल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर ही अमेरिका या देशाकडून घेतली आहे. न्यायालयाला कायद्याची संविधानाशी सुसंगती तपासण्याचा अधिकार असतो. पुढील प्रश्न बघा, कायद्यापुढे सर्व समान हा विचार कोणत्या देशाकडून घेतला आहे आपण? तर हा ब्रिटन म्हणजेच इंग्लंड या देशाकडून घेतला आहे. ब्रिटिश न्यायव्यवस्थेत सर्व नागरिकांना समान दर्जा दिला जातो. नऊशे अडोतीस नंबरचा प्रश्न बघा, संसदीय शासन पद्धत ही कल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर ही इंग्लंड या देशाकडून घेतली आहे. इंग्लंडप्रमाणे भारतातही मंत्रिमंडळ लोकांपुढे जबाबदार असते, हे लक्षात ठेवा. मूलभूत कर्तव्य कोणत्या संविधान दुरुस्तीने समाविष्ट करण्यात केली गेली आहे? मूलभूत कर्तव्य कोणत्या संविधान दुरुस्तीने समाविष्ट करण्यात करण्यात आली आहे? तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने आली, ती एकोणीसशे शहात्तरला झाली होती. या दुरुस्तीने नागरिकांची दहा मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली आहे. नऊशे चाळीस नंबरचा प्रश्न बघा, न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता हे शब्द कुठून घेतले? तर हे फ्रान्सच्या क्रांतीतून घेतले. फ्रेंच क्रांतीच्या मूल्यावर भारतीय प्रस्तावनेचा पाया ठेवला आहे, लक्षात ठेवा. नऊशे एक्केचाळीस नंबरचा प्रश्न बघा, राज्यघटनेचा सर्वोच्चता तत्व कोणत्या देशाकडून घेतले? तर अमेरिकेकडून घेतले. भारतातही संविधान सर्वोच्च मानले जाते, हे पण लक्षात ठेवायचं इथं तुम्हाला. राष्ट्रपतीचे अधिकार कोणी ठरवले आहेत? तर संविधानाने ठरवले. राष्ट्रपती सर्व अधिकार संविधानाची कलम बावन्न ते अठ्ठ्याहत्तरमध्ये दिले. नऊशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, पंतप्रधानांची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती करतो. लोकसभेत बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याला राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात. बघा पुढील प्रश्न बघा, लोकसभेचा कार्यकाळ किती असतो? तर पाच वर्षाचा असतो. विशेष प्रसंगी राष्ट्रपती लोकसभा विसर्जित विसर्जित करू शकतो. राज्यसभेच्या सदस्य किती कालावधीसाठी निवडले जातात? तर हे सहा वर्षाच्या कालावधीसाठी निवडले जातात, लक्षात ठेवा. सदस्य हा पण प्रश्न मुंबई पोलीससाठी खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. नऊशे शेहेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, राज्यपाल राज्यपालाला पदच्युत करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? तर राष्ट्रपतीकडे असतो. राज्यपाल राष्ट्रपतीच्या इच्छेवर कार्य करतो कार्य करतो. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेचा पिता म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. संविधान रचनेत त्यांचे योगदान अतुलनीय आहे.
कोणत्या कलमाद्वारे भारताचे अधिकृत नाव भारत म्हणजे इंडिया असे ठरवले? तर कलम एक मध्ये. बघा, कलम एक नुसार भारत म्हणजे इंडिया हा संघ राज्यांचा संघ आहे. बघा, पुढील प्रश्न जो की नऊशे एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, संविधानातील आपत्कालीन तरतुदी कोणत्या भागात समाविष्ट आहे? तर भाग अठरामध्ये समाविष्ट करण्यात आले. एक्स व्ही आय आय म्हणजे अठरा. कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठमध्ये म्हणजे आपत्कालीन तरतुदी म्हणजे काय? राष्ट्रीय आणीबाणी चं कलम आहे, म्हणजे आणीबाणीविषयक कलम आहे. बघा, या कलमानुसार राष्ट्रीय, राज्यीय आणि आर्थिक आपत्ती जाहीर करता येते. बघा, नऊशे पन्नास नंबरचा प्रश्न बघा, भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे का मानलं जातं? बघा, आजच्या लेक्चरमधील हा शेवटचा प्रश्न आहे. भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे का मानले जाते? तर यातील कलमांची संख्या आणि विस्तारामुळे भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे संविधान मानलं जातं. भारतीय संविधान सविस्तर असून इतर अनेक देशांच्या तरतुदींचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, आजचे हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.